नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील शिवाजी शिक्षण संस्था मल्टीपर्पज टेक्निकल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीने आठ मार्च महिला दिनानिमित्त पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याकरिता विशेष अ, कार्यक्रमाचं आयोजन होतं. रस्सीखेच, संगीत खुर्ची, रिंग गेम व अनेक अ, पारितोषिकं देऊन यांना सन्मानित करण्यात आलं. टेक्निकल हायस्कूल आज या ठिकाणी अ, आपण पाहू शकता की या शाळेच्या वतीने आज या ठिकाणी आपल्यासोबत भारमळ सर आहेत. भारमळ सर, आज एक नवीन महिला दिनानिमित्त एक उपक्रम करण्यात आला. आपण पालकांना या ठिकाणी सकाळी बोलून आज एक चांगला नवीन उपक्रम करण्यात आला. आपण काय शुभेच्छा द्याल आणि काय नागरिकांना, पालकांना आवाहन कराल?
आज आठ मार्च जागतिक महिला दिन अ, या निमित्ताने आम्ही एक वेगळा अ, उपक्रम राबवण्याचा ठरवला. जसं ग्रामीण भागामध्ये आपण जर पाहिलं तर शेतकरी कुटुंबातील महिला असतात आणि अ, त्यांच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त जर करायचा जर असेल तर ग्रामीण संस्कृती आहे. तर ग्रामीण भागामध्ये जत्रा असतात. जत्रामध्ये मग त्या महिला आपलं जे काही आवडीच्या वस्तू असतात किंवा मनसोक्त फिरायला मिळतं, इतर वस्तू बाजारामध्ये आलेल्या असतात, त्या खरेदी करत असतात. म्हणजे तो आनंद त्यांच्या जीवनामध्ये असतो. पण शहरी भागामध्ये सुद्धा त्याच प्रकारचं जीवन आहे. शहरी भागामध्ये सुद्धा अ, सामान्य वर्ग आहे. मग हा सामान्य वर्ग आपल्या मुलांना शिकवण्यासाठी अहोरात्र मेहनत करत असतो, काबाडकष्ट करत असतो. मग या शहरी भागातील महिलांना सुद्धा अ, थोडंसं एक वेगळा उपक्रम अ, त्यांच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त व्हावा यासाठी आम्ही तो हा प्रयत्न केला का जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या शिवाजी शिक्षण संस्था मल्टीपर्पज टेक्निकल हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आम्ही महिलांसाठी रस्सीखेच, संगीत खुर्ची, रिंग गेम आणि स्पॉट बक्षिसे अशी एकूण शंभर बक्षिसे ठेवलेली होती. आणि सकाळी हा आमचा कार्यक्रम सकाळी आमच्या शाळेच्या मैदानामध्ये हा कार्यक्रम सुरू झाला आणि अ, बऱ्याच पालकांनी, जवळजवळ चार पाचशे पालकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. अ, विविध स्पर्धा झाल्या आणि खरोखर ह्या स्पर्धा होत असताना त्या महिलांचा जो उत्साह होता, जो आनंद होता, हा वाखणण्याजोगा होता. कारण त्यांना एक मनाला एक मोकळीक मिळालेली होती का चला दररोज घरामध्ये हे काम करून करून एक वेगळा उपक्रम का आपल्यालाही या वयामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये आपण भाग घेऊ शकतो आणि त्यातून आपल्याला मिळालेला जो क्रमांक आहे हा त्यांच्या जीवनामध्ये खरोखर उत्तम आनंद होता.
का याही वयामध्ये मी उत्तम प्रकारे काम करून उत्तम प्रकारे काहीतरी निर्माण करण्याची शक्ती ही नारी शक्तीमध्ये आहे. का देशाच्या आज आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज महिला काम करत आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आज अग्रेसर आहेत. कारण असं म्हटलं जातं का एका पुरुषाच्या पाठीमागं स्त्रीचा आधार आहे. जेव्हा स्त्री खंबीर असते तेव्हा तो पुरुष समर्थपणे काम करत असतो. खरंच ही स्त्री शक्ती आज देशाची नारी शक्ती आहे, ही आपल्याला मान्य करणं गरजेचं आहे. स्त्री आणि पुरुष ही समानता आज देशामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. कारण याच्यातूनच आपण स्त्रिया जर शिकल्या तर स्त्रिया निश्चित या देशाला आणि आपल्या संस्कृतीला टिकवून ठेवण्याचं काम करत असतात. याच्याच माध्यमातून आम्ही विविध प्रकारचं बक्षीस त्या स्त्रियांना देण्यात आली, त्यांचा आनंद वाखणण्याजोगा होता. त्याचप्रमाणे काही पालकांचा आम्ही फीडबॅक घेतला, मनोगत घेतलं, तर तुम्हाला काय वाटलं, त्यांनी त्यांचा फीडबॅक याच्या संदर्भात दिलेला आहे. आणि याचं स्पर्धा संपल्यानंतर त्याचं रूपांतर आम्ही पालक मेळाव्यामध्ये घेतलं. पालक मेळाव्यामध्ये पालकांसाठी जी काही आव्हानात्मक कार्य आहेत किंवा आनंदाचं जे कार्य आहे ते कशा प्रकारे समजून घेणं गरजेचं आहे. का भविष्यामध्ये त्यांचा पाल्य आज आमच्याकडे जर शिक्षण घेत जर असेल तर त्या पाल्यामध्ये कोणत्या प्रकारचं मनोभावना निर्माण होणं गरजेचं आहे. का प्रेम सम आणि समर्थन, का आपल्या मुलांचा अट्टहास जो आहे तो आपण प्रेमाच्या रूपांतरात आईवडिलांनी तो बदलला गेला पाहिजे. त्याचं समर्थन कशा प्रकारे, त्याच्या भावना कशा प्रकारे आहेत ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. जर हे पालकांनी जर समजून जर घेतलं तर निश्चित तो विद्यार्थी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. संचार कौशल्य आहेत तर मुलाशी खुलेपणाने पालकांनी संवाद साधला पाहिजे. कारण आजचा पालक हा अतिशय बिझी आहे. कारण काबाड कष्ट करत असताना शहरी भागामध्ये आज चोवीस तास काम केलं तरी कमी आहे, तरी रोजीरोटीसाठी हे पालक बाहेर पडत असतात. परंतु त्या बिझी शेड्यूलमध्ये, त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये सुद्धा त्या पालकांनी आपल्या पाल्यांशी खुलेपणाने संवाद साधणं आणि त्या मुलांना समजून घेणं ही आज काळाची गरज आहे. नाहीतर हाच विद्यार्थी त्याच्या समोर सोशल मीडिया हे साधन उपलब्ध झालेलं आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवरती विपरीत परिणाम होत आहेत. कदम साहेब, तुम्ही पाठीमागे आपण एक मेळावा घेतलेला होता, काही ॲडव्होकेट आणि पंतनगर पोलीस स्टेशनचे पी आय आणि ए पी आय वगैरे इथे उपलब्ध झाले होते. त्याही वेळेस आपण सोशल मीडियाचा परिणाम कशा प्रकारे आहेत, कायदे कशा प्रकारे निर्माण झाले आहेत, कायद्यात कोणते बदल झालेले आहेत, ही माहिती शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये दिलेली होती. एक आदर्श विद्यार्थी निर्माण करण्यासाठी कोणकोणतं त्याच्यामध्ये विद्यार्थ्यामध्ये वर्तन, त्याचं नैतिक मूल्य, त्याची नैतिकता याच्यावरती प्रभाव पडतील अशा प्रकारची व्याख्यानं आम्ही या शाळेमध्ये राबवलेली आहेत. विद्यार्थ्यामध्ये शिस्त, स्वातंत्र्याचं संतुलन राखणं गरजेचं आहे.
तर विद्यार्थ्याला शिस्त जर असेल तर तो स्वतंत्र आणि निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये निर्माण करणं ही आज काळाची गरज बनलेली आहे. नाहीतर सोशल मीडियाच्या माध्यमातून विद्यार्थी आज निर्णय घेत आहेत आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्याला दिसून येत आहे. जसं ए ए पी जे अब्दुल कलाम यांनी म्हटलेलं आहे का या देशाचा विकास हा कोणावरती अवलंबून आहे? हा तरुणांवरती अवलंबून आहे. परंतु तरुणाच्या पोटात काय आहे आणि ओठात काय आहे हे जर पाहिलं तर पोटात आज भूक आहे आणि ओठामध्ये आज व्यसनाधीन झालेले तरुण आहेत. असं जर झालं तर या देशाचा विकास होणार नाही आणि तरुणांचं योग्य दिशा तरुणांना मिळणार नाही. त्याच्याच माध्यमातून आम्ही व्यसनमुक्तीचे कार्यक्रमसुद्धा शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये राबवलेले आहेत. पाठीमागं आपल्या वॉर्डचे महेश भाऊ नेमन हे सुद्धा या व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. वेळोवेळी ते आमच्या शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये येत असतात. पालक, विद्यार्थी यांच्या भेटी घेऊन त्यांच्या गरजा काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत त्याचं ते अवलोकन करतात आणि त्यांच्या स्तरावरती पुढील जे काही त्यांचं राजकीय आधारस्तंभ आहे त्यांच्यापर्यंत ते पोहोचवण्याचं काम आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला काही मदत करण्याचं काम ते करत असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी आमच्या शिवाजी शिक्षण संस्थेच्या जो काही विज्ञान प्रदर्शनाचा एज्युकेशनच्या माध्यमातून तालुका स्तरावरती जो मेळावा झाला त्याच्यामध्ये आमच्या शिवाजी शिक्षण संस्थेच्या मल्टीपर्पज टेक्निकल हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या इयत्ता सहावीचा दिव्यांगामध्ये गट होता. त्या दिव्यांगाच्या याच्यामध्ये आम्ही त्या गटाचा प्रथम क्रमांक मिळवलेला आहे दिव्यांग गटामधून आणि ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून मोठा गट जो आहे त्या मोठ्या गटाचा द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. आणि या दोनही प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचं जिल्हा स्तरावरती विज्ञान प्रदर्शनासाठी त्यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे सहशालेय उपक्रमामध्ये आम्ही अभिवाचन असेल, वक्तृत्व स्पर्धा असतील, हस्ताक्षर स्पर्धा असेल, गीतगायन असेल, याच्यामध्ये सुद्धा उत्कृष्ट प्रकारे आपल्या मराठी माध्यमाच्या मुलांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. त्याचप्रमाणे आवर्जून एक विशेष बाब म्हणजे या महाराष्ट्राची जी लोककला आहे, जी लोकपरंपरा आहे, जी लोकसंस्कृती आहे, ही लोकसंस्कृती आज लोप पावत चाललेली आहे. परंतु शिवाजी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी आज शिक्षण विभागाने जिल्हा स्तरावरती आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना आमंत्रित करून आम्ही भारूड, लावणी आणि जात्यावरच्या ओव्या ही लोप पावत चाललेली संस्कृती जिवंतपणे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही जिल्हा स्तरावरती केलेला आहे. त्याचप्रमाणे विद्याभवन येथे ग्रंथगिंडी दिंडी होती, त्या ग्रंथदिंडीमध्ये सुद्धा आमच्या शाळेने उत्तम प्रकारे भारूड लोकगीतांचं सादरीकरण केलं आणि लोप पावत चाललेल्या कला पुन्हा कशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांच्या आणि या शिक्षणाच्या माध्यमातून जिवंत करू शकतो अशा प्रकारे मार्गदर्शन करून आमच्या विद्यार्थ्यांनी उत्तम उत्तम कार्य केलेलं आहे. खरोखर ही बाब उल्लेखनीय आहे का जर मराठी शाळा आजच्या परिस्थितीमध्ये जर टिकल्या, निश्चित आमच्याकडे योग्य शिक्षण, योग्य दिशा, संस्कार, शिस्त याच्याबाबत आम्ही निश्चित पालकांना समाधानकारक आणि पालकांच्या चेहऱ्यावरचं जेव्हा हसू निर्माण होतं तोच खरा आनंद आमचा आहे आणि तेव्हाच आम्ही आमच्या कार्याला समर्थपणे सार्थ ठरलो, ही आमची परीक्षा आहे. अशा प्रकारे तुम्ही सातत्याने कदम साहेब आमच्या पाठीमागे सातत्याने उभे आहात.
आजचा हा कार्यक्रम इतका सुंदर आणि छान पद्धतीने घेतला. रोजच्या महिला घरातल्या धावपळीतून, स्वयंपाक, मुलं, बाजार ह्याच्यातून आनंद हा स्वतःचा कधीच व्यक्त करता येत नाही. आणि आज आहे की आपल्यामध्ये पण लहानपण दिसलं. आज आपण सगळ्याजण लहान मुलांसारखं पळत होतो, गोल गोल फिरत होतो, की ज्या आपण शाळेतल्या आठवणी आज सगळ्या महिलांमधून मला जागा झालेल्या दिसल्या. घरातलं टेन्शन, कामाचं टेन्शन सगळं सोडून इकडे कितीतरी आनंदाने आपण हसलो, एकत्र खेळलो. म्हणजे मला तरी पर्सनली खूप छान वाटलं लहानपण जगल्यासारखं आणि तुमच्या सगळ्यातनं मला ते दिसलं, त्याच्याबद्दल सरांचे मनापासून आभार. आणि महत्त्वाचं म्हणजे सर आल्यापासून खूप छान कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये होतात. ते मुलांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेता येतात. ते बक्षिसं मिळाल्यानंतर, मेडल मिळाल्यानंतर मुलांना जो आनंद आहे ना, घरी आल्यानंतर आपण पाहतो, ते पाहिल्यानंतर पण डोळ्यात पाणी येतं की बाबा माझा मूल कशात तरी पुढे आहे किंवा आलंय, भले अभ्यास जरी कमी करत असेल तर कुठल्या तरी ऍक्टिव्हिटीमध्ये त्याने छान काहीतरी घेऊन आलंय.